तर मंडळी, हे टँकर आहे हिंदुस्थान पेट्रोलियमचं. याच्या मागून काहीतरी सांडायले आणि हे आमचं गौऱ्या त्याला लटकून काहीतरी चाळे करायले. सगळं कळलं तुम्हाला, पण व्हिडिओ संपूर्ण बघा. रामराम मंडळी, आज माझी गौरव भाऊ संघ शेवटची भेट होती. गौरव भाऊ मला उद्या सोडून जाणार होता. तर कुठं? छत्रपती संभाजीनगरला. तर कसं काय? तर इंजिनिअरिंग साठी हो. पण कालच्या ब्लॉग मध्ये तुम्ही पाहिलं की गौरव भाऊ टिप्पर घेऊन आलता, पण आज गौरव भाऊनं डायरेक्ट हिंदुस्थान पेट्रोलियमचं टँकरच मागून घेतलं होतं.
जलवा है हमारा.
असं होय, बघूया बघूया, थांब जरासं. मग पेट्रोल पंपाच्या टँकर पशी आल्यावर गौरव भाऊ मार्गदर्शन झाडीत होते ड्रायव्हरला, असं नाही असं, असं नाही तसं. मी म्हणलं तो कोणीच काय ऐकत नाही, गुरानं बसतो. मंडळी, गौरव भाऊने पेट्रोलियमचं टँकर तर बोलून घेतलं होतं, पण त्याच्यामध्ये पेट्रोल नसून मळी भरून घेतली होती. बघा, इतके तर आपल्या इकडचे माणसं शहाणी आहेत, ज्या त्या वस्तू ज्या त्या जागी वापरायच्या ना, असं नाही. आता असं कुठं असते का? तुम्ही सांगा कमेंट मध्ये. पण यानं टँकर मागवलं कशासाठी माहिती का तुम्हाला? तर याला वावरात मळी टाकायची होती. पण यानं वरी जाऊन टँकरचा वाल तर केला चालू, पण अंगावर पाणी आलंय म्हणून पुन्हा वरी जाऊन बसले. टँकरवर बसून सुद्धा भाऊचे गांडू चाळे का कमी होत नाही.
ये कौन है? मैंने इसे कहीं देखा है.
यही तो बादशाह है.
वादों से अपने मुकरता नहीं.
टँकरवर माणसाची कमतरता होती, माणसं तर नव्हते कोणी, पण टेमटे बनून मला वरी बसला आणि आपण तिकडे सीडीवर लटकून बसलाय. बघा, मग सगळी मळी तर टाकणं झालती, त्यामुळे म्हणलं भया झालं काय, उतराव का खाली? हा भैया म्हणायचं राहू द्या माहित, काय गरज नाही उतरायची, तुम्हाला कारखाना लागतो म्हणायचं. जाऊ द्या बाबा, घरी डोसकी आता घरी जाऊन बसावं लागते, काम धंदे येतं. मळी पाहण्यासाठी टँकरवरले मामा खाली गेलते, तितक्यात गौरव बसला टँकर चालवायला. गौरव भाऊची पची झालेली आहे. गौरव भाऊ साईडला बसत आहे, बसा तुम्ही साईडला बसा. मग गौरव भाऊला टँकर चालवलेला नाही म्हणून त्याला आम्ही टाटा बाय बाय करून दिलं काढून. तर आजचा ब्लॉग आवडला असला तर लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद मंडळी.